देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण कार्यक्रमाला मिरज तालुक्यातील सिद्धेवाडी येथील ग्रामसेविका त्रिशला माणगावकर या उपस्थित नसल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणीचे निवेदन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष अण्णासाहेब खोत यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि मिरज पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांना दिले. याबाबत योग्य ती चौकशी करून त्यांच्यावर तातडीने कारवाई करावी, अन्यथा मिरज पंचायत समितीसमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी बापू खोत, काकासाहेब शिनगारे, रमेश लवटे उपस्थित होते.
माझं नाव अण्णासाहेब नाथा खोत, राहणार सिद्धेवाडी, तालुका मिरज.
बरोबर.
सिद्धेवाडी गावचे माजी सरपंच म्हणून मी कामकाज बघितलेलं आहे. सिद्धेश्वर विकास सोसायटीचे मी आता सध्या चेअरमन आहे. सांगली जिल्हा ओबीसीचं अध्यक्ष आहे काँग्रेसचे. पंधरा ऑगस्ट दिवशी जी टी मालगावकर सिद्धेवाडी गावात झेंडावंदनाला उपस्थिती नव्हती.
नव्हते.
तर तिच्या संदर्भात आम्ही बी डी ओला आमचं लेखी पत्र आम्ही दिलेलं आहे. त्यावर नाही कारवाई झाली तर आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्यानंतर खातेन्याय तिची चौकशी झाली पाहिजे.
कायम
त्यात लोकांची, ग्रामस्थांची मागणी आहे का प्रत्येक वेळी ही सिद्धेवाडी गावात कधी वेळेवर हजर होत नाही.
कायम कामात हजर येत नव्हता. कामात कायम हजर.
प्रत्येक वेळी सर्वसामान्य माणसाला आरेची भाषा करून असं लोकांना आलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही या मॅडमची खातेन्याय चौकशी व्हायला पाहिजे. नाही झाली तर आम्ही आंदोलन सात दिवसाच्या आत करण्याचा इशारा देत आहे.
ते सांगली जिल्हा उपाध्यक्ष रासप पंधरा ऑगस्टला मानगावकर मॅडम उपस्थित नव्हती. तिच्या संदर्भात जी कारवाई केलेली आहे, त्या कार तक्रार जी केली आहे, त्या तक्रारला आमचा आमच्या पक्षाच्या वतीनं पूर्णपणे पाठिंबा आहे. तो आमचा त्यांचा पूर्ण त्यांच्याशी पाठिंबा आहे.